नमस्कार, एव्हीपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार की बहिणींच्या खात्यात पैसे येणार हे जाणून घेण्यासाठी आपण आधी सविस्तर या योजनेची पार्श्वभूमी आणि संदर्भातील संपूर्ण रिपोर्ट लक्षात घेऊ आणि या योजनेत काय बदल झाले किंवा पुढे काय होऊ शकते सर्व जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि आपण काय चूक केली किंवा आपल्या कागदपत्रांमध्ये काय त्रुटी असतील म्हणजे आपल्याला पैसे येणार नाहीत हे समजून घेऊया. नुकत्याच निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीत लाडक्या बहिणींनी आपल्या सरकार भावाला भरभरून मतदान करून पुन्हा सत्ता दिली. पण ज्या योजनेमधून लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिना मिळत होता ती योजना आता बंद होणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. शिवाय आता लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनपर्यंत बहिणींच्या खात्यात जमा झाले नाहीत, तर विरोधी पक्ष वारंवार सरकारच्या या योजनेबद्दल शंका व्यक्त करत आहेत. तर प्रत्यक्ष लाडक्या बहिणीसुद्धा पैसे खात्यात न आल्यामुळे अस्वस्थ आहेत. तर काही ठिकाणी आंदोलन आणि प्रदर्शनही सुरू झाल्याचे दिसत आहे. योजना सुरू झाल्यानंतर जेव्हा घोषणा केल्या गेली तेव्हा विरोधी पक्ष सांगत होते की योजनेला पैसा कुठून येणार, कशा प्रकारे योजना पूर्णत्वास जाणार. तर दुसरीकडे शासनाने बाकीचे सगळे योजना बंद करून आणि इतर सर्व शासकीय बिल थांबवून लाडक्या बहिणीला सात हजार पाचशे एक सोबत त्यांच्या बँक खात्यात टाकले हे आपण बघितलं. आता हिवाळी अधिवेशन सुरू, नंतर मंत्रिमंडळ स्थापन आणि या सगळ्या गोष्टीत नवीन सरकार व्यस्त वाटत असले तरी आज कुठेतरी लाडक्या बहिणीकडे भावाचे दुर्लक्ष झाले असे म्हणावे लागेल. असे असले तरी आज आपण एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे, ज्यामुळे आपल्या लक्षात येईल आपण या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहून पुढील हप्ता आपल्याला मिळणार आहे की नाही. तर समजून घेऊ नेमक्या कुठल्या गोष्टीमुळे आपण या योजनेतून वगळून जाऊ शकतो. पहिली गोष्ट, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला आणि तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्ही अपात्र ठरू शकता किंवा तुमच्या घरी चार चाकी वाहन असतील तर तुम्ही अपात्र ठरू शकता, ही एक शक्यता आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही शासनाच्या इतर कुठल्या योजनांचा लाभ घेत असाल जसे की वयोश्री जसे की वायुश्री योजना, निराधार योजना किंवा शासनाने ठरवून दिलेल्या योजना ज्यांची रक्कम थेट तुमच्या खात्यात येत असेल अशा योजना तुम्ही आधीपासून घेत असाल तर तुम्ही अपात्र ठरू शकता, ही शक्यता नाकारता येत नाही. अशा काही अटी शर्ती योजना लागू झाली त्याचवेळी सरकारकडून लावून दिल्या होत्या. कागदपत्रांची अट तेवढी सवलत मिळाली होती. पण आता सरकार ह्या सर्व बाबी तपासून आपल्याला योजनेचे पैसे खात्यात टाकू शकते. दुसरं महत्त्वाचे असे की निवडणूकपूर्वी दोन दोन हप्तेही आपल्या खात्यात टाकण्यात आले होते. पण मग आता जर काही महिला अपात्र ठरल्या आणि त्यांना या योजनेमधून वगळून टाकले तर त्यांचे पैसे परत घेतले जातील का असा प्रश्न निर्माण होतो. शिवाय असेही म्हटले जात आहे की इतर योजनेच्या लाभामधून हे पैसे कट केले जातील, पण तुर्तास अशी कुठली भूमिका सरकारकडून अधिकृत घेतलेली दिसत नाहीये. शिवाय आज लाडकी बहीण योजनेसंदर्भात अनेक चर्चा असल्या तरी योजना बंद पडणार नाही हे खरं वाटत असले तरी त्यात अटी शर्ती लागून लाभार्थ्यांची संख्या कमी होईल हे नक्की जाणवत आहे.
तुर्तास एवढे. भेटू संपूर्ण अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.